आठवडा आधी भारतात रुपाली आणि आयुषला लंडनसाठी एअरपोर्टला सोडून आल्यानंतर आनंद आपल्या नवीन क्लायंटसोबतच्या मीटिंगची तयारी करत बसला होता. तयारी करता करता त्याचा तिथेच डोळा लागतो, कारण पहाटेची वेळ होती आणि छान गारवा देखील होता. सकाळी त्याला आरोही उठवायला येते. आनंद, आनंद, कॉफी घे ना. आनंद उठून आरोहीला बघतो. ती जरा जास्त चिंतेत वाटत होती. मग त्याने विचारलं, काय ग, काय झालं? हं? काही नाही, अंजलीला जरा ताप चढलाय, डॉक्टरकडे घेऊन जावं लागेल वाटतं. ताप? असं काय ग अचानक? नेमका आता आयुष पण नाहीये घरी. किती आहे तिचा ताप बघितलास का? दवाखाने उघडायला अजूनही वेळ आहे. आनंद पॅनिक होऊन म्हणाला. आनंद, तुम्ही नका ना काळजी करू, मी घेऊन जाईल तिला डॉक्टरकडे. तुम्ही तुमची तयारी करा, तुमचं प्रेझेंटेशन आहे ना आज नवीन क्लायंटसोबत. हो ते आहेच म्हणा, पण ते शिवानी करतील ना मॅनेज, मला अंजलीला बघायला हवं ना. आनंद काळजीने अंजलीकडे जायला निघत म्हणाला. काही वेळ तो अंजलीसोबत थांबतो. तिच्या डोक्यावरच्या गार पाण्याच्या पट्ट्या बदलतो. आरोहीपेक्षा आनंदच जास्ती हळवा झालेला असतो. स्वतःशी काही विचार करत आनंद शिवानीशी बोलायला तिच्या खोलीकडे निघतो. आनंदला इतक्या सकाळी बघून शिवानीला आश्चर्य वाटतं. आनंद, काय झालं? तुम्ही इतक्या सकाळी इकडे? ते शिवानी, आज फ्रेडसोबतची मीटिंग आहे ना? हो, आता तेच वाचत होते मी, आपले प्रपोजल्स वगैरे. पण मग त्याचं काय झालं? कॅन्सल झाली आहे का? नाही नाही नाही, कॅन्सल नाही करत आहे मी, पण मला जाणं शक्य नाही होणार. आज तुम्ही हँडल कराल का ती मीटिंग प्लीज? का? तुम्ही का नाही येणार? आनंद, किती महत्वाची आहे ही मीटिंग आपल्यासाठी, माहिती आहे ना? त्यांनी ही डील आपल्यासोबत केली ना तर किती फायदा होईल आपल्या कंपनीला. पुढची बरीच वर्ष दुसरी कुठली डील नाही केली तरी चालेल. हो मान्य आहे, पण माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही मी नसताना देखील खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज कराल, खात्री आहे मला त्याची. मी तुमच्यावर स्वतः एवढा भरवसा ठेवू शकतो नक्कीच. आनंद, ही खूप मोठी जबाबदारी टाकलीत तुम्ही माझ्यावर. मला खरंच तुम्ही माझ्याबरोबर राहिला असतात तर खूप बरं वाटलं असतं.
मला इतका चांगला चान्स मिस नाही करायचा आहे. पण अंजलीचा ताप वाढतोय आणि मला आधी तिला दवाखान्यात वगैरे न्यावं लागेल. माझ्यासाठी ते जास्त महत्त्वाचं आहे. खरं तर तुम्ही असल्यामुळे मी हा निर्णय घेऊ शकलोय. ताप चढलाय? अरे हो, ठीक आहे, तुम्ही बरोबर बोलताय. तुम्हाला तिच्यासोबत राहायला हवं. तुम्ही काळजी करू नका, मी करेल मीटिंग हँडल. तुम्ही अंजलीसोबत राहा. हां. आनंद स्वतःशीच हसला. इतका वेळ नाही, मला नाही होणार मॅनेज असं म्हणणाऱ्या शिवानीने अंजली आजारी आहे असं कळल्यावर लगेच सगळी जबाबदारी स्वतःवर घेतली होती. मी माझ्याजवळ काही कागदपत्र आहेत जे तुम्हाला डीलच्या वेळी लागू शकतील, ते सगळे आणून देतो. हां, असं म्हणत आनंद कागदपत्र आणायला जातो. परत येऊन बघतो तर शिवानी खूप काळजीत वाटत असते. घोकमपट्टी केल्यासारखी प्रेझेंटेशन वाचत असते. आनंद तिच्या जवळ जाऊन म्हणतो, शिवानी तुम्ही असं टेन्शन नका हो घेऊ. तुम्हाला जितकं माहिती आहे तुम्ही तितकंच सांगा ना. मला विश्वास आहे काहीच अडचण येणार नाही. आणि मी फ्रेडला फोनवरनं सांगेनच ना की मला आज शक्य नाहीये मीटिंगमध्ये यायला. काय निर्णय घ्यायचा आहे ते तुमचं तुम्ही आपापसात घेऊ शकता. मी तुम्हाला पूर्ण राईट्स देतोय म्हणून. ठीक आहे ना मग तर? शिवानी घाबरलेली असते. आनंद, खरं तर इतका वेळ मी फक्त मीटिंगमध्ये तुमच्यासोबत असणार म्हणून निश्चिंत होते, पण आता तर पूर्ण मीटिंग मला एकटीला हँडल करायची म्हटल्यावर मनावर जरा वेगळंच दडपण आलंय. आनंद तिच्या खांद्यांनी तिला धरतो आणि म्हणतो, शिवानी, मी बघितलंय तुमचं स्किल, किती मेहनत घेतलीय तुम्ही या प्रोजेक्टवर, आणि अशी संधी नेहमी नेहमी नाही येत. अशा संधीचं सोनं केलं की आपण पुढच्या पदावर उन्नती करायला सरसावू शकतो. तर मी सांगतो ते नीट ऐका. ही तुमच्यासाठी सुद्धा एक खूप महत्वाची आणि मोठी संधी आहे. जबाबदारी आहे तुमच्यावर ही. आणि तुमचा नसला ना तरी माझा विश्वास आहे तुम्ही खूप चांगल्या रीतीने ती पूर्ण करणार. बाकी तुम्हाला हवी तशी तुम्ही तयारी करा. मी संध्याकाळी पार्टीसाठी तयार राहतो. हं. त्याचं ते वाक्य ऐकून शिवानीच्या चेहऱ्यावर एक आत्मविश्वास येतो आणि ती स्मितहास्य करत म्हणते, thank you आनंद, मला या संधीचं मोल जाणून दिल्याबद्दल. मी तुम्हाला निराश नाही हो करणार. आणि हो, मी सुद्धा पार्टी घेण्यासाठी संध्याकाळी तयार राहणार आहे. आनंद हसत तिथून निघून जातो.
दुसऱ्या दिवशी सकाळी शिवानी आनंदच्या केबिनमध्ये येते. तिला बघून आनंद म्हणतो, अरे शिवानी या ना, बसा. आपलं बोलणंच नाही झालं ना काल. मला अंजलीमधून वेळच नाही मिळाला. आपण आत्ता बोलूया का कालच्या मीटिंगमध्ये काय काय झालं ते? शिवानीचा चेहरा निस्तेज होता. ती आनंदच्या समोर एक कागद सरकवते. आनंद तो हातात घेऊन बघतो तर शिवानीचा राजीनामा होता. आनंद हे बघून घाबरतो. शिवानी, हे काय राजीनामा? पण का? माझं काही चुकलं का? मग हा राजीनामा कशाला असा अचानक? काल तर तुम्ही ठीक होतात, सगळं काही ठीक होतं, मग आज काय झालं? आनंद शिवानीकडे प्रश्न भरल्या नजरेने बघत होता. शिवानी काहीच बोलत नव्हती. शिवानी, प्लीज मला कळेल का काय झालंय? तुम्ही इतका टोकाचा निर्णय का घेताय? आनंद, हा माझा वैयक्तिक निर्णय. मला नाही वाटत मी कुणाला त्याबद्दल स्पष्टीकरण देण्याची काही गरज आहे. माझा निर्णय झालाय, मी राजीनामा देते. हो, पण असं झालंय तरी काय? मलाही अधिकार आहे तुमच्या निर्णयाचं कारण जाणून घेण्याचा. शिवानी तरी देखील काहीच बोलत नव्हती. शिवानी, तुमचा बॉस होण्याच्या अधिकाराने विचारतोय मी तुम्हाला. जोपर्यंत मला या राजीनाम्याचं कारण कळत नाही तोपर्यंत मी तो स्वीकारणार नाहीये. शिवानी देखील मग ठामपणे म्हणते, आनंद प्लीज मला कोड्यात टाकू नका. तुम्ही तो स्वीकार करा किंवा नका करू, उद्या माझा इथे शेवटचा दिवस असणार आहे. आनंद पुरता गोंधळला होता. काय करावं काहीच कळत नव्हतं. शिवानी, शिवानी, बरं ठीक आहे, नका सांगू तुम्ही तुमच्या बॉसला, पण आपण चांगले मित्र नाही होत का? तुमच्या मनात माझं तेवढं तरी स्थान आहे ना? मग आपल्या मित्राला काय त्रास होतोय हे जाणून घेण्याचा अधिकार आहे ना मला, आहे की नाही? तुम्हाला काही त्रास होतोय का इथे माझ्यामुळे, इतर कोणामुळे? आनंदचं हे वाक्य ऐकून इतका वेळ आवरून ठेवलेला भावनांचा बांध सुटतो. आनंद, तुम्हाला माहिती आहे ना मी या कंपनीची तितकीच काळजी करतेय जितकी तुम्ही करता. आनंद मान हलवून हो म्हणतो. मग माझ्यामुळे मी या कंपनीचं नुकसान होताना नाही बघू शकत आनंद. आनंदला ही अशी कोड्यात का बोलते तेच कळत नव्हतं, पण तो काही मध्ये बोलत नाही. तिला जे सांगायचंय ते फक्त त्याला ऐकून घ्यायचं होतं.
आनंद, मला ही कंपनी खूप प्रिय आहे आणि याचं कोणतंही नुकसान मी नाही होऊ देणार. माझ्यामुळे तर नाहीच नाही. मला जमेल ते सगळं करायला तयार आहे मी आनंद या कंपनीसाठी, पण आपला स्वाभिमान गिरवी ठेवून नाही. मला ते शक्य नाही आनंद. आजपर्यंत जे काही केलं ना ते छाती ठोकून केलंय. दरोडा घालण्यापासून ध्रुवची आई बनून त्याला घडवण्यापर्यंत मनाला पटेल तेच केलं. दरोडा जरी घातला ना तरी स्वतःच्या स्वाभिमानाला कधी ठेस लागू दिली नाही आनंद. आनंद तिला खुर्चीवर बसवतो आणि प्यायला पाणी देतो. शिवानी हुंदके देत बोलत होती, पण आनंद ते ऐकूनही अजूनच तिच्यावर भुलत चालला होता. त्यालाही तिचं बोलणं पटत होतं. तिने दरोडा घातला होता, पण त्या लुटीच्या पैशाने एका गावाचं संगोपन केलं होतं. काही क्षणांनी तो भानावर येतो. शिवानी, तुमच्या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे. कोण तुमच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवतोय? मला काय झालंय ते कळेल का प्लीज? आनंद, कालची फ्रेडसोबतची मीटिंग. शिवानी ते आठवून अजूनच हळवी झाली. ती किती महत्वाची होती तुम्हाला माहिती आहे ना? मी तयारी पण केली होती खूप त्यासाठी. ही डील होण्यासाठी जीव पणाला लावला होता मी. पण मीटिंगसाठी बसल्यावर फ्रेडने डील करण्यासाठी जे काही मागितलं ना ते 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 देणं मला शक्य नाही. काय असं झालंय तरी काय? काय मागितलं त्याने? आनंद, प्लीज तुम्ही माझा राजीनामा स्वीकारा. माझ्यामुळे इतकी मोठी डील हातातून जाऊ देऊ नका. मी खूप विचार करून निर्णय घेतलाय हा. मी खूप विचार केलाय. आनंद आता चिडला होता. पारा चढला होता त्याचा. त्याचा सूरही वाढला. शिवानी, मी इतका वेळ खूप संयम ठेवून बोलतोय हा तुमच्याशी. मला काय झालंय ते कळेल का? तुम्ही मला नका शिकवू मला काय करायचंय ते. मला फक्त फॅक्ट्स हवेत, फॅक्ट्स. निर्णय काय घ्यायचा तो बघेन मी. शिवानी डोक्याला हात लावून बसली होती. आनंदला इतकं चिडलेलं रागात तिने यापूर्वी कधीच बघितलेलं नव्हतं. त्यामुळे ती अजूनच संकोचात होती. पण तिच्याकडे बघणाऱ्या आनंदला सांगण्याव्यतिरिक्त काही पर्यायच नव्हता तिच्याकडे. आनंद, काल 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 फ्रेड आपल्यासोबत डील करायला तयार होता, पण. शिवानी बोलताना अडखळत होती. अस्वस्थ होती ती. हातातल्या ग्लासवर ती आपले हात रगडत होती. कसं बोलावं तिला सुचत नव्हतं. पण आनंद टेबलवर बसला आणि डोळे रोखून तिच्याकडे बघत म्हणाला, पण त्याची ही अट आहे की मी त्याच्यासोबत एक रात्र घालवावी. शिवानी त्याच्याशी नजर न मिळवता एका दमात ते वाक्य बोलून गेली. काय? आनंद उठून उभा राहिला. त्याचा त्याच्या कानांवर विश्वासच बसेना. फ्रेड असं म्हणाला तुम्हाला? काय वाटलं काय त्याला? आनंदचं डोकं आता अधिकच गरम झालं. हे ऐकून तर पारा संतापलाच त्याचा. रागाने तो फोन लावू लागला. शिवानीला तो काय करतोय काही कळेना. ती त्याच्या हातातून फोन घेऊन कॉल डिस्कनेक्ट करते. आनंद, काय करताय तुम्ही? बोलायचंय मला त्याच्याशी. आनंद, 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 प्लीज थोडं शांत डोकं ठेवा. हे बघा, त्यांच्या कल्चरमध्ये ही खूप सामान्य गोष्ट आहे हो. त्यांनी खूप काही नाही मागितलंय. तुम्ही समजून घ्या ना. मी समजून घेऊ? शिवानी, तुम्ही मला समजून घ्या म्हणताय? अहो, त्यांचं कल्चर असेल हो, पण का म्हणून नेहमी आपण त्यांचं कल्चर समजून घ्यायचं? त्यांनी देखील भारताची संस्कृती समजून घ्यायला नकोय का? इथे स्त्रीला जो मान मिळतो तो त्यांनी दिलाच पाहिजे. स्त्री काही शोभेची वस्तू नाहीये हे त्याला कळायला हवं. आनंद आपला फोन तिच्या हातातून हिसकावून घेतो आणि परत कॉल लावतो. आनंद आता जे काही बोलला त्यातलं वाक्यन वाक्य शिवानीच्या कानात गुंजत राहिलं. एखादा पुरुष खरंच स्त्रीला इतका मान देऊ शकतो याची जाणीव झाल्यानंतर आनंदने जणू तिचं मन जिंकलं होतं. आनंद फोनवर बोलत होता. त्याने फ्रेडला भेटायला बोलवलं ऑफिसमध्ये आणि मग तो राजीनाम्याचा कागद शिवानीच्या समोर फाडून कचरा कुंडीत टाकतो. शिवानीकडे बघतो आणि म्हणतो, शिवानी, अशी राजीनामा देऊन परिस्थिती बदलणार नाहीये. जेव्हा चूक तुमची नाहीच आहे तर तुम्ही का शिक्षा भोगणार? का राजीनामा देणार तुम्ही? मूळचं कारणच नष्ट करायला हवं नाही का? असं म्हणत आनंद केबिनमधून निघून गेला. शिवानीला खूप साऱ्या प्रश्नांसोबत विचार करायला भाग पाडून. आज शिवानी ज्या आनंदला बघत होती, साहिलसोबतच्या घडलेल्या प्रसंगानंतर खरंच तिचा पुरुष जातीवरनं विश्वासच उडाला होता. प्रेम नावावरनं विश्वास उडाला होता तिचा. आयुष्यात रणजित आला आणि मग सगळं बदलून गेलं. पण आज तिच्या रणजित व्यतिरिक्तही असे पुरुष आहेत जे स्त्रीच्या सन्मानाला मान देतात. हे बघून ती पुरती भारावून गेली होती. भूतकाळातल्या तिच्या जखमा ताज्या झाल्या होत्या, पण त्यावर आनंदने घातलेल्या मायेच्या फुंकरीवर ती दुर्लक्ष करू शकत नव्हती. काही वेळाने आनंद केबिनमध्ये परत येतो आणि म्हणतो, ही माझी केबिन आहे, मी का जायला हवं ना इथली जागा सोडून, बरोबर ना? आनंद आत्ता सुद्धा तिच्या डोळ्यात रोखून बघत होता. शिवानी मान हलवत हो असं म्हणते आणि निघायला लागते. शिवानी, तुम्हाला समजलं नाही मी काय म्हणतोय ते. जसं ही केबिन माझी आहे, ही कंपनी तुमची आहे, तुम्ही या कंपनीला सोडून जाणं मला अजिबात मान्य नाहीये. आपल्या गोष्टीला कोणी असं सोडतं का? ते ऐकून शिवानीच्या डोळ्यात पाणीच येतं. आनंद तिच्याजवळ जाऊन तिचे डोळे पुसतो आणि म्हणतो, येईल तो आता काही वेळातच, देऊया आपण त्याला चांगलं उत्तर. शिवानी त्यावर फक्त गालात हसण्याचा प्रयत्न करते आणि डोळे पुसते. फ्रेडसोबत मीटिंग रूममध्ये. Hello Mister Fred, I just got to know your demand for signing this deal, is it? Fred आनंदाने मान हलवत हम्म हम्म असं म्हणतो. I told you Fred yesterday that Shivani will take all the decisions, but I need to tell you to read through my company policy. Here it is. असं म्हणत आनंद त्याच्यासमोर त्याच्या कंपनीची पॉलिसी ठेवतो. We treat women equal to men. Do you understand? आनंदने संयमाने बोलणं सोडलं होतं आता. त्याचा राग चढत चालला. शिवानी शांत बसली होती. तिच्या मनात आज वेगळंच सुरू होतं. आनंदच्या प्रत्येक वाक्यावर तिला आपला जीव ओवाळून टाकावासा वाटत होता. तिच्या सन्मानासाठी आनंद अशा व्यक्तीशी लढत होता जो त्यांना एक इतकी मोठी डील देत होता की पुढची बरीच वर्ष कंपनीला काम शोधावं लागलं नसतं, नवीन क्लायंटची गरजही भासली नसती आणि या डीलमुळे एका छोट्या कंपनीचं नाव होणार होतं. पण आपल्या कंपनीच्या भवितव्याला त्याने पणाला लावलं होतं. हा क्लायंट गेला तर दुसरा कोणता येईल की नाही हेही माहीत नव्हतं. कंपनीची बदनामी देखील होऊ शकते. कंपनीकडे प्रोजेक्ट नसल्यावर काम काय करणार? कंपनी बंद करावी लागू शकते. इतक्या सगळ्या रिस्क्स असताना आनंद शिवानीसाठी भांडत होता. ते भांडणाचे बोल तर तिच्या कानावर पडतच नव्हते. आनंद स्लो मोशनमध्ये वागताना डोळ्यापुढे दिसत होता. त्याचे हावभाव रागाचे होते, पण शिवानी जरा लाडात आली होती. आनंद समोरच्या टेबलवर जोरात आपला हात आपटतो. त्या आवाजाने शिवानी अस्तित्वात येते. बघते तर दोघांची समोर मारामारी चालू होती आणि आनंदच्या हातातून रक्त येत होतं. त्याच्या हाताला काच लागली होती. शिवानी सिक्युरिटीला बोलवते आणि फ्रेडला घेऊन जायला सांगते. ती काळजीने आनंदच्या हाताला रुतलेली काच काढते आणि त्यावर फर्स्ट एड बॉक्स आणून मलमपट्टी करते.
आनंद, बघा काय केलं तुम्ही हे. स्वतःच्या रागावर ताबा ठेवायला हवा होतात ना. त्याला त्रास झालाय का? नाही ना? तुम्हाला बघा किती लागलंय. आनंद अजूनही रागाने फणफणत होता. शिवानी, मला कळत नाही तुम्ही शांत का होता? उत्तर द्यायचं होतं ना त्याला. मला तुमच्याकडनं असं उत्तर अपेक्षित नव्हतं. मला वाटलं होतं तुम्ही झाशी की राणीसारखं आपल्या हक्कासाठी भांडाल. मी होतो ना तुमच्यासोबत उभा इथे, मग का नाही बोललात तुम्ही त्याला? चांगली कान उघाडणी करायला पाहिजे होती त्याची तुम्ही. शिवानी आत्ताही शांत असते. काय सांगणार होती ती? मनात जे तुफान सुरू होतं ते शांत करणं आधी गरजेचं होतं, नाही का? संध्याकाळी आनंदने शिवानीला केबिनमध्ये बोलावून घेतलं होतं. आनंदची तब्येत ठीक नव्हती वाटत. शिवानी, मला तुमची सही हवी आहे याच्यावर. शिवानी काहीही न बघता सही करते आणि आनंदला काय झालंय हे बघायला त्याच्याजवळ जाते. आनंद, ताप चढलाय तुम्हाला? आनंद मान हलवत हो म्हणतो. ते बहुतेक टेबलचा हा लोखंडी कडा घुसलाय ना हातात, त्याच्यामुळे असेल. पण तुम्ही वाचलं नाही मी कशावर तुमची सही घेतली ते? आनंद, सेप्टिक होण्याच्या आधी टिटॅनसचं इंजेक्शन घेतलं पाहिजे तुम्हाला. चला डॉक्टरकडे आधी. शिवानी काळजीने म्हणाली. अहो शिवानी, आधी बघा तरी. मी त्या फ्रेडला अशी शिक्षा देईल ना, परत भारतात कुठेच बिझनेस करण्याच्या लायकीचा राहणार नाही तो पठ्ठ्या. शिवानी गोंधळून बघते त्याच्याकडे. आनंद, तुम्ही अजूनही तेच विचार करताय? आनंद तिला हातात कागद देत म्हणतो, वाचा. शिवानी ते वाचून दंगच राहते. आनंद, इतकं सगळं करायची काही गरज नाहीये. अशामुळे तर बाकीची कोणतीच कंपनी त्याच्यासोबत बिझनेस नाही करणार. तुम्ही तर त्याला ब्लॅकलिस्ट करायचा अर्ज देताय सरकारकडे. तेच हवंय मला. आनंद उठणाऱ्या दुखण्याच्या कळांकडे दुर्लक्ष करत म्हणाला. बरं ठीक आहे, चला डॉक्टरकडे जाऊया. शिवानी त्याचं काहीही न ऐकता त्याला तिथून बाहेर काढते. काळजीने त्याला दवाखान्यात घेऊन जाते आणि तिथे त्याला टिटॅनसचं इंजेक्शन देण्यात येतं. शिवानीला अजूनही काळजीत बघून आनंद म्हणतो, शिवानी मी ठीक आहे, काळजी नका ना करू. दोघंही मग घरी जायला निघतात. शिवानी गाडी चालवत असते. आनंद बाजूला बसला होता. अधूनमधून ती त्याच्याकडे बघत होती. एक दोनदा त्यांची नजरानजर होते. शिवानी आपल्या मनातल्या वादळाला लपवण्याचा प्रयत्न करत रेडिओ लावते.
तुम इतना जो मुस्कुरा रहे हो.
पुढचे 2 दिवस.